Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. पत्रकार अभिजित कुलकर्णी सह. हिंगोलीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हिंगोली गावातील अरुण सखाराम कवाने हे गुजरातमध्ये भुज मुंद्रा या ठिकाणी B S F battalion अठरामध्ये हेड कॉन्स्टेबल पदावर कार्यरत होते. त्यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची दुःखद घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली आहे. पोलीस यासंबंधी अधिक तपास करीत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील आदर्श कॉलेज जवळील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या निधनामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त होत असून अरुण कवाणे यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी B S F force join केली होती. शहरामधील संमतीनगर या ठिकाणी त्यांचे कुटुंब वास्तव्यास होते. रात्री त्यांच्या कुटुंबियांच्या त्यांचे पार्थिव देण्यात आले होते. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून अरुण यांनी आत्महत्या करण्याचे टोकाचे पाऊल का उचलले याविषयी पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती समोर आली आहे.
परेड बाजू चल. परेड खडे खडे एक लाख भर. पेश कर फर फिर भर. पेश कर फर फिर भर. पेश कर फर खाली कर. परेड बाजू चल. परेड बगल चल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.